नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी स्पर्धा जगत या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. पर्याय आहेत सासरा, दिवा, पुरुष, मूळ. तर या ठिकाणी जे काही दिलेले शब्द आहेत ते म्हणजे सासरा, दिवा आणि पुरुष. हे तीनही शब्द हे पुलिंगी शब्द आहेत. या तीनही शब्दांचं लिंग जर पाहिला, लिंगाच्या दृष्टीने जर विचार केलं तर हे पुलिंगी शब्द आहेत. त्याचबरोबर जर आपण मूळ या शब्दाला जर पाहिलं तर हे नपुसकलिंगी शब्द आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुलिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी हे शब्द कसे ओळखायचे तर लक्षात असू द्या, हे तीन शब्द नेहमी लक्षात ठेवायचे, ती, तो आणि ते. जर एखाद्या शब्दाला ती लागून जर ते शब्द व्यवस्थित वाटत असेल, अर्थपूर्ण वाटत असेल तर तो शब्द स्त्रीलिंगी शब्द असतो. जसं की सासरा या शब्दाला जर आपण ती लावलं तर ते योग्य वाटणार नाही, परंतु जर तो लावलं, तो सासरा, तर त्या ठिकाणी हे शब्द व्यवस्थित बसतो. म्हणजेच हा शब्द कुठला आहे तर हा पुलिंगी शब्द आहे. त्याचबरोबर जर आपण मूळ या शब्दाला जर ती मूळ म्हटलं तर ते योग्य वाटेल का, तर नाही. त्याचबरोबर तो मूळ म्हटलं तर योग्य वाटेल का, योग्य नाही वाटणार. परंतु जर आपण म्हणलं ते मूळ तर ते कसं वाटतंय, योग्य वाटत आहे. म्हणजेच नपुसकलिंगी शब्दाला ते लावून पाहायचं, म्हणजे त्याचा आपल्याला लिंग ओळखता येईल. म्हणजे ते लावून जे शब्द व्यवस्थित वाटतात, अर्थाच्या दृष्टीने व्यवस्थित वाटतात, अशा शब्दांना आपण नपुसकलिंगी शब्द असं म्हणायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण स्त्रीलिंगी, पुलिंगी आणि नपुसकलिंगी शब्द कसे ओळखायचे हे थोडक्यात आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. तर आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे गटात न बसणारा शब्द ओळखा. तर वरचे तीनही शब्द हे पुलिंगी आहेत आणि जो काही 4 नंबरचा पर्याय आहे तो नपुसकलिंगी आहे, म्हणजेच गटात न बसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द विसर्ग संधी नाही? विसर्ग संधी नसलेलं उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय दिलेले आहेत निरंतर, निष्कारण, निशांत, निराकार. तर या ठिकाणी आपल्याला विसर्ग संधी नाही असा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी पाहिलं तर पर्याय क्रमांक 1 मध्ये निरंतर हा शब्द दिलेला आहे, त्याची आपल्याला विसर्ग संधी अशा पद्धतीने करता येते. निर अधिक अंतर, निरंतर अशा पद्धतीचा याचा विसर्ग होतो. त्याचबरोबर निराकार हा जो काही शब्द आहे याचा पण विसर्ग होतो, तो कशा पद्धतीने होतो ते पाहूया. नि आकार, निराकार अशा पद्धतीने आपल्याला या शब्दाची संधी करता येते. निरंतर आणि निराकार या दोन शब्दाची संधी कुठल्या नियमानुसार होती ते पण आपण पाहूया. जसं की विसर्गाच्या मागे अ किंवा आ या खेरीज कोणताही स्वर असून पुढे मृदू वर्ण असल्यास विसर्गाचा र होतो. विसर्गाचा काय होतो, र होतो आणि त्या ठिकाणी संधी होते. तर या नियमानुसार निरंतर आणि निराकार या दोन शब्दाचा काय झालेला आहे, या ठिकाणी संधी झालेली आहे. म्हणजेच विसर्ग संधीचे हे दोन्ही उदाहरणं आहेत किंवा दोन्ही शब्द विसर्ग संधीचे आहेत. त्यानंतर निष्कारण या शब्दाची संधी कशी होईल तर अशा पद्धतीने.
कारण. तर याला कुठला नियम लागू पडतो? बघा, विसर्गाच्या मागे ई, विसर्गाच्या मागे ई किंवा उ, रस्व उ, दीर्घ उ नाही तर रस्व उ असून पुढे कुठला वर्ण क, ख, त्याचबरोबर प, फ यापैकी कोणताही वर्ण असल्यास विसर्गाचा क्ष होतो. विसर्गाचा काय होतो? क्ष होतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला निष्कारण या शब्दाची अशा पद्धतीची संधी करता येईल. परंतु या ठिकाणी निशांत हा जो काही शब्द आहे या शब्दाची संधी होत नाही, म्हणजेच विसर्ग संधीचं हे उदाहरण किंवा हा शब्द नाही. निशांत या शब्दाची संधी होणार नाही. पुढचा प्रश्न, पुढील जोड्यामधून योग्य जोडी ओळखा. या ठिकाणी पर्यायामध्ये काही चुकीच्या जोड्या दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये एक जोडी ही काय दिलेली आहे, योग्य दिलेली आहे, ती आपल्याला ओळखायची आहे. तर या ठिकाणी साहित्य आणि साहित्यिक दिलेले आहेत. तर योग्य जोडी आहे पर्याय क्रमांक 1, मूकनायक हे जे काही साहित्य आहे ते श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांचं आहे. म्हणजे योग्य ती जोडी आहे पर्याय क्रमांक 1, मूकनायक श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांचंच हे साहित्य आहे. त्यानंतर जे दिलेलं आहे पुण्यप्रभव, उद्याचा संसार आणि शकुंतल याच्या जे काही लेखक दिलेले आहेत किंवा साहित्यिक दिलेले आहेत ते चुकीचे आहेत. मग आपल्याला या ठिकाणी योग्य ते साहित्यिक लिहायचे आहेत किंवा पुण्यप्रभव हे साहित्य कोणाचं आहे ते योग्यरीत्या आपल्याला लिहायचं. आपल्याही लक्षात असावं की पुण्यप्रभाव हे कोणाचं साहित्य आहे, तर पुण्यप्रभाव हे जे साहित्य आहे ते दीनानाथ मंगेशकर यांचं आहे. पुण्यप्रभाव हे जे साहित्य आहे ते दीनानाथ मंगेशकर यांचं आहे. त्याचबरोबर उद्याचा संसार हे जे साहित्य आहे चंद्रकांत काकोडकर. त्याचबरोबर शाकुंतल हे जे साहित्य आहे ते कालिदास यांचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, पुण्यप्रभाव हे दीनानाथ मंगेशकर यांचं आहे, उद्याचा संसार चंद्रकांत काकोडकर आणि शाकुंतल हे कालिदास यांचं आहे. या ठिकाणी आम्ही तुम्हाला सर्वचे सर्व योग्य त्या जोड्या लावून दिलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, तर पहा, उत्तम कांबळे यांनी डॅश येथील साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषविले. तर उत्तम कांबळे यांनी ठाणे येथे झालेलं जे काही साहित्य संमेलन होतं त्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद हे उत्तम कांबळे यांना भूषवलेलं आहे. मग हे साहित्य संमेलन केव्हा झालं होतं? तर ठाणे जिल्ह्यामध्ये उत्तम कांबळे यांनी अध्यक्षपद भूषवलेलं जे काही साहित्य संमेलन होतं ते कितवं साहित्य संमेलन होतं? तर ते 84वे साहित्य संमेलन होते आणि ते केव्हा पार पडले? तर ते 2010ला पार पडले. त्याचबरोबर पुणे येथे झालेलं जे काही साहित्य संमेलन होतं या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद हे कोणी भूषवलं? त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते the V Kulkarni. त्याचबरोबर हे कितवं साहित्य संमेलन होतं? तर हे 83वे साहित्य संमेलन होते आणि ते पण 2010लाच संपन्न झाले होते. चिपळूण येथे झालेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद हे नागनाथ कोथापल्ले यांनी भूषवले होते. त्याचबरोबर हे जे काही साहित्य संमेलन होते ते 86वे साहित्य संमेलन होते आणि ते 2013ला झाले.
त्यानंतर चंद्रपूर. चंद्रपूर येथे झालेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते वसंत बाबाजी डहाके. वसंत आबाजी डहाके. आणि हे 85वे साहित्य संमेलन होतं, 2012ला पार पडलं. यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पुढील कादंबरीमधून रंगनाथ पठारे यांची कादंबरी कोणती? जे काही लेखक आहेत रंगनाथ पठारे यांचे साहित्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचे आहे. तर काही कादंबऱ्या खाली दिलेल्या आहेत, त्या कादंबऱ्यापैकी रंगनाथ पठारे यांची कादंबरी कोणती? तर रंगनाथ पठारे यांची कादंबरी आहे ताम्रपट. पर्याय क्रमांक 4. ताम्रपट नावाची जी काही कादंबरी आहे ती रंगनाथ पठारे यांची आहे. त्याचबरोबर तुंबाडचे खोत ही जी काही कादंबरी आहे ती कोणाची आहे? तर ती आहे श्री ना पेंडसे यांची. अतिशय महत्वाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर पानिपत ही जी काही कादंबरी आहे ती विश्वास पाटील यांची आहे. त्यानंतर झुंजार माची ही जी काही कादंबरी आहे ती गोपाळ निळकंठ दांडेकर यांची आहे. गोपाळ निळकंठ दांडेकर यांची झुंजार माची ही कादंबरी आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्दामधून लेखन नियमानुसार अचूक शब्द निवडा. अचूक म्हणजे बरोबर शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी लेखन नियमानुसार योग्य रीतीने लिहिलेला शब्द आहे पर्याय क्रमांक 3, ऋणानुबंध. यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? तर सर्वप्रथम क्रियापद म्हणजे काय असतं? तर क्रियापद म्हणजे क्रिया दर्शवणारा शब्द असतो किंवा क्रियावाचक शब्द असतो. ज्या शब्दातून क्रिया समजते त्याला क्रियापद असं म्हणतात. तर या ठिकाणी आपल्याला शब्दच दिलेले आहे. जर वाक्य दिलेलं असतं तर आपण त्या ठिकाणी वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा आणि वाक्याच्या शेवटी येणारा शब्द म्हणजे आपण क्रियापद म्हटलो असतो. परंतु या ठिकाणी शब्दच दिलेले आहेत, तर आपल्याला या शब्दामधून क्रियापद नाही असा शब्द निवडायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सालवाले. हा जो काही शब्द आहे तो कुठलीही क्रिया दर्शवत नाही, त्यामुळे या ठिकाणी सालवाले हा जो शब्द आहे तो क्रियापद नाही. त्यानंतर दुखावले हा जो काही शब्द आहे तो क्रिया दाखवतो, म्हणून याला क्रियापद म्हणता येईल. त्याचबरोबर वळवला, वळवला या शब्दामधून देखील क्रिया दिसत आहे किंवा दर्शवली जात आहे. त्यानंतर बसवले क्रिया दाखवत आहे, म्हणजेच या ठिकाणी हे तीनही जे शब्द आहेत ते क्रियापद आहेत. परंतु सालवाले हा जो काही शब्द आहे याच्यातून कुठलीही क्रिया निर्देशित होत नाही किंवा क्रिया दाखवली जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 क्रियापद नाही. पुढचा प्रश्न आहे, शिकारी लोकांना आपल्या बंदुकीचा भारी अभिमान असतो या वाक्यातील मूळ विधेय ओळखा. तर या ठिकाणी मूळ विधेय म्हणजे नेमकं काय असतं? तर वाक्यामध्ये जो काही क्रियादर्शक शब्द असतो किंवा वाक्यामधील जे काही क्रियापद असतं त्या क्रियापदालाच मूळ विधेय असं म्हणतात. तर या ठिकाणी शिकारी लोकांना आपल्या बंदुकीचा भारी अभिमान असतो, तर या ठिकाणी असतो हे जो काही शब्द आहे तो काय आहे? मूळ विधेय आहे, कारण तो क्रियापद आहे आणि क्रियापदालाच मूळ विधेय असं म्हणतात.
म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हे मूळ विधेय आहे. त्यानंतर शिकारी लोकांना हे काय आहे मग? तर शिकारी लोकांना हे विधेयपूरक आहे किंवा मग विधेय आहे. आपण ज्याच्याविषयी बोलत असतो ते म्हणजेच विधेय असते. त्याचबरोबर अभिमान हा शब्द काय आहे तर तो मूळ उद्देश आहे. त्यानंतर आपल्या बंदुकीचा भारी हा उद्देश विस्तार आहे. यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, समर्पक शब्दाच्या साहाय्याने पुढील वाक्य पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला रिकाम्या जागी योग्य तो शब्द भरायचा आहे. तर वाक्य आहे, अन्यायाचा डॅश करता करता तो अमर झाला. जर आपण अंगीकार लावलं, अन्यायाचा अंगीकार करता करता तो अमर झाला, तर हे वाक्य योग्य नाही वाटणार. त्याचबरोबर अन्यायाचा तिरस्कार करता करता तो अमर झाला हेही नाही योग्य वाटणार. त्याचबरोबर अन्यायाचा स्वीकार करता करता तो अमर झाला, हे तीनही वाक्य चुकीचे वाटत आहेत. त्याचबरोबर हे जे काही चौथं वाक्य आहे ते अगदी योग्य रीतीने त्या ठिकाणी बसेल. अन्यायाचा प्रतिकार करता करता तो काय झाला? अमर झाला. हे शब्द त्या ठिकाणी अगदी योग्य रीतीने बसत आहे. म्हणजेच आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही सिरीज कशी वाटत आहे हे नक्की कमेंटद्वारे कळवा. तुमचा अभिप्राय आम्हाला प्रेरणा देतो. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसह.